नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. खरं तर आज निवडणूक अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि सकाळपासून सगळ्याच खोपोलीच्या प्रभागांमध्ये सगळ्याच उमेदवारांची, सगळ्याच पक्ष उमेदवारांची एक मोठी रेलचेल होती आणि 11 नंतर जो काही गुडलक चौक आहे या ठिकाणी उमेदवारांची प्रचंड अशी गर्दी होती. सगळ्याच रॅली झाल्या, दोन्ही पक्षांच्या रॅली झाल्या, आमदार त्याच्यानंतर सगळे दिग्गज उपस्थित होते. मला म्हणायचं हेच आहे, माझा आजचा मुद्दा हाच आहे की खोपोली शहरामध्ये कुलदीपक शेंडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना शिंदेगट हे पुढे होतं, परंतु आजच्या घडीला म्हणजे आज 17 तारीख आहे, आज खोपोली शहरामध्ये ज्या काय घडामोडी कालपर्यंत ज्या घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी ही आता पुढे गेलेली आहे. काल रात्री राष्ट्रवादीने एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे, तो म्हणजे शिवसेनेचे शहर प्रचार प्रमुख ह्या सगळ्या यंत्रणेचे डॉक्टर शेखर जांभळे यांनाच राष्ट्रवादीने आपल्या ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रात्री मध्यरात्री तो पक्षप्रवेश झालाय. त्याच्यामुळे ज्यांच्यावर प्रचाराची धुरा होती ज्या शेखर जांभळेंवर, ते शेखर जांभळे आज राष्ट्रवादीमध्ये दाखल आहेत. त्याच्यानंतर इतर सगळ्यात म्हणजे विवेक पाटील हा एक चेहरा होता, ते देखील राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यांचा देखील पक्षप्रवेश झालेला आहे. इतर बऱ्याच ठिकाणून बरेच आज काटरंग गावासारखं मोठं गाव ज्या लोकांनी आमदारांवर विश्वास दाखवला होता विधानसभेला आणि आता देखील आमदारांनी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला उमेदवारी देतो, परंतु त्यांचा देखील हिरमोड झालेला आहे आणि काटरंग गावाला जो शब्द दिला होता तो देखील पाळला गेला नसल्यामुळे अशी त्या गावकऱ्यांची भावना झाल्यामुळे त्या ठिकाणी आयात करून काटरंगमध्ये उमेदवार लढवला जातोय. या सगळ्याला त्या गावकऱ्यांनी विरोध केलाय आणि तो संपूर्ण जो गाव आहे, म्हणजे आता मी अख्खा गाव म्हणत नाही, परंतु मोठ्या संख्येने त्या गावकरी यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. एकूणच काय तर सुधाकर घारे यांच्या सगळ्याच खेळी आजच्या घडीला यशस्वी झालेल्या आहेत. शिवसेना ही बऱ्यापैकी आता मागे पडलेली आहे. एकूणच ह्या सगळ्या वातावरणात शहराच्या सगळ्याच प्रभागात जर आपण फिरताना बघितलं तर सुनील पाटील यांनी बऱ्याच काही अशा काही गोष्टी घडामोडी केल्यात. सुधाकर शेठ घारे, मसरूकर, मनीष यादव, रमेश, सगळ्या यंत्रणेने प्रचंड असं चांगलं काम केलेलं दिसतंय आणि राष्ट्रवादी अगदी मंगेश जळवी सगळ्यांनी चांगलं काम केलंय आणि राष्ट्रवादी ही इंटॅक्ट आहे. यांच्यातल्या मतभेद फार काय मला कुठे दिसत नाही, फार असतील परंतु फार काय मोठे कुठे समोर आलेले नाहीत. राष्ट्रवादीने बऱ्याच घडामोडी केल्या. राष्ट्रवादी शहरात विधानसभेला फार काही नव्हती, आजच्या घडीला तर बघायला गेलं तर प्रत्येक प्रभागात राष्ट्रवादी उभी राहिलेली आहे. राष्ट्रवादीसोबत शेतकरी कामगार पक्ष आहे, उद्धव बाळा ठाकरे गट, ही सगळे आता एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे चांगली जोरदार लढत जरी होणार असली परंतु आत्ताच्या घडीला राष्ट्रवादीचा उमेदवार सुनील पाटील आणि एकूण राष्ट्रवादीच्या बाबतीत वातावरण हे शहरात आहे, ते चांगलं वातावरण आहे. मधल्या काळात शिवसेनेच्या बाबतीत, शिंदे गटाच्या बाबतीत चांगलं वातावरण होतं उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पूर्वी, परंतु शिवसेनेने अनेक लोकांना उमेदवारी देण्यावरून नाराज केल्यामुळे शिवसेनेच्या बाबतीत मोठी नाराजी निर्माण झालेली आहे. सगळ्याच प्रभागांमध्ये चार चार लोक इच्छुक आहेत, कोणाला उमेदवारी देणार आमदार, हे अगदी मान्य आहे. परंतु मग शब्द का देता तुम्ही? आश्वासन देता, शब्द देता, ते पाळत नाही. दोन दोन उमेदवारांना तुम्ही शब्द दिले होते, त्यांना उमेदवार देत नाही, त्यातला एकाला देणार. त्यात युती केल्यामुळे तर आणखीन गोंधळ. मग शिवसेनेचे उमेदवार तुम्ही भाजपमध्ये पाठवले, हा इतका शिवसेनेचा गोंधळ निर्माण झाला ना, त्याच्यामुळे शिवसेनेचा कार्यकर्ता देखील म्हणतोय की युती नसती झाली तर बरं आलं असतं, कारण मग आम्हाला लढता येत नाही, ही सगळी अवस्था आहे. म्हणून तुम्ही शहराला कुठल्या प्रभागात जा, राष्ट्रवादीच्या बाबतीत वातावरण प्रचंड चांगलं बनलेलं आहे आणि शिवसेनेच्या बाबतीत आजही प्रचंड नाराजी निर्माण झालेली आहे. ही सगळी नाराजी दूर करतील शिवसेना, परंतु आजचं वातावरण आहे, आजच्या वातावरण राष्ट्रवादी पुढे आहे आणि शिवसेना शिंदे गट मागे आहे, एवढं मात्र खरं. याच्यावर आता आमदार काय तोडगा काढतात किंवा शिवसेना कशा प्रकारे तोडगा काढते, काढतील ते, तो काय विषय नाहीये. परंतु वातावरणात राष्ट्रवादी पुढे गेलेले आहे आणि अंतर्गत मतभेद, त्यात युती केली, याच्यावर सगळ्या शिवसैनिक नाराज आहे, एवढं मात्र खरं. बघूया काय घडते सगळ्या या सगळ्या घडामोडीत, एवढं मात्र खरं आहे. तोपर्यंत थांबूया.